नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज सात लाईन आवक आहे बघू शकता इकडे. तर मग पूर्ण आहे मार्केट. तर चला मग सुरू करूया आजच्या येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक होई तर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार हे कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव निघली ते. ही बघ सर, पहिल्याच लाईन गोल्टी देण्यात आला. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. तोट्या सगळ्या भुरकट कलर कांद्याला बघू शकता. काय भाव गेली बाबा? कुठली गोल्टी आहे? माटोल टांची गोल्टी बघू शकता, चौदाशे पन्नास गेले बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईज मध्ये गोल्टी आहे, फिकट कलर थोडा. काय भाव गेला दादा?
अठरा पन्नास.
कुठली गोल्टी?
नाटेगाव.
नाटेगावची गोल्टी बघू शकता, अठरा पन्नास गेली बघू शकता. गोल्टी क्वालिटी ही पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये एक सारखा माल आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
तेवीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे?
वडजी.
वडीचा कांदा बघू शकता, तेवीसशे पंचवीस गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. ही पावती आहे.
साईज पण सांग ना.
ही बघ सर, आश क्वालिटी खादड आहे, खादडीची क्वालिटी बघू शकता, सगळे खादड माल आहे. काय भाव गेला बाया?
अकरा एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
न्यारखेडा.
न्यारखेड्याचा कांदा बघू शकता, सतराशे एक्क्याण्णव गेला बघू शकता. पावती आहे अकरा एक्क्याण्णव. क्वालिटी माल आहे सगळा, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
चला घ्या, पन्नास घ्या भाऊ.
रायत्याचा कांदा बघू शकता, बावीसशे तीस गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटी कांद्याची. काही मोठा कांदा आणि क्वालिटी माल मिक्स बघू शकता. काय भाव गेला काका?
घ्या, तीस घ्या.
कुठला कांदा आहे? अंगणगावचा कांदा बघू शकता, बावीसशे रुपये गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी चिंगळी बुरकट चिंगळी बघू शकता, पोंगा नाही सगळ्या. काय भाव गेला बाया?
घ्या, तीस घ्या.
कुठला कांदा आहे? देवरगावची गोल्टी बघू शकता, बाराशे एक्केचाळीस गेली, एकदम छोटी साईज आहे, तोट्या सगळ्या बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी आहे बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला, एक साईज मध्ये मोठा कांदा आहे. काय भाव गेला काका?
चोवीसशे अठ्ठावन्न.
कुठला कांदा आहे काका?
आणि कुठं?
आणकुट्याचा कांदा बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, चोवीस अकाउंट गेला, टॉप क्वालिटी एकदम. ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटी गोल्टी बुरकट गोल्टी बघू शकता, गोल्टी क्वालिटी. काय भाव गेली बाया?
सोळाशे रुपये.
कुठली गोल्टी बाया?
पिंपळगाव ज्याला.
पिंपळगाव जालाची गोल्टी बघू शकता, सोळाशे गेली, बुरकट गोल्टी सगळी एक साईज मध्ये. ही पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे सगळा बघू शकता. आणि मोठा कांदा मिक्स आहे, थोडा फिकट कलर कांद्याला बघ जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
बावीसशे.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघ सर, बावीसशे रुपये गेला. एकच नंबर क्वालिटी कांद्याची पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला, मोठी साईज सगळी बघू शकता. काय भाव गेला काका?
बावीसशे ब्याऐंशी.
कुठला कांदा आहे काका? पिंपळगावचाच कांदा आपण बावीसशे ब्याऐंशी गेला बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. चांगली गोल्टी सगळी आणि थोडीशी तोट्या गोल्टीमध्ये बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे काका? निमगावची गोल्टी बघू शकता, अठराशे पंच्याहत्तर गेली बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे आपण, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नाटेगावचा कांदा बघ सर, तेवीसशे पंधरा रुपये गेला बघू शकता. पावती आहे. कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा गोळा माल आहे बघू शकता मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला काका?
तेवीसशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा कांदा बघ सर, तेवीसशे अठ्ठ्याऐंशी गेला, ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोळा माल आहे सगळा मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला बाया?
चोवीसशे पन्नास रुपये निमगाव मध्ये.
कुठला कांदा आहे बाया? निमगाव मडचा कांदा बघ सर, चोवीसशे पन्नास गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा कांदा बघ सर, तेवीसशे रुपये गेला बघ, तेवीसशे तीस ही पावती आहे. मिक्स आहे आणि थोडंसं खादड माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
हा गेला एकवीसशे साठ रुपये.
कुठला कांदा आहे काका?
हा मुक्काम पोस्ट रवांद्याचा कांदा आहे.
रवंद्याचा कांदा बघ सर, एकवीसशे साठ रुपये गेला बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. कलर एकच नंबर कांद्याला, मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता. काय भाव गेला मामा? कुठला कांदा आहे? कुठ वाघाळ्याचा कांदा बघ सर, साडे चोवीसशे रुपये गेला आहे, चोवीसशे पन्नास ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल सगळा. काय भाव गेला काका?
चौदाशे साठ.
कुठला कांदा आहे?
लिमगाव.
निमगावचा कांदा बघ सर, चौदा साठ गेला ही गोल्टी पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी थोडीशी गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेला काका?
आज आपलं कांदे गेलेला आहे बावीसशे ऐंशी रुपये.
कुठला कांदा आहे काका?
चितोंडीचा कांदा आहे.
चिचोंडीचा कांदा बघ सर, बावीसशे ऐंशी गेला बघू शकते. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये मिडियम साईजचा कांदा आहे, पण कलर एकदम टॉप आहे कांद्याला बघू शकता जवळून. कांद्याचा कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पंधरा रुपये.
कुठला कांदा आहे काका?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा कांदा बघ सर, पंचवीसशे पंधरा हायेस्ट गेला हा बघू शकता. ही पावती आहे.
हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल कलर चांगला आहे कांद्याला, एक सारख्या साईज मध्ये. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
नागडा नागडा.
नागड्याचा कांदा बघ शकता तेवीसशे सव्वीस गेला आहे, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा. मग कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये थोडंसं बुरकट माल आहे बघू शकता. काय भाव गेला काका आज?
एकवीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
पाटोदा.
पाटोद्याचा कांदा बघ शकता एकवीसशे पन्नास गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटी गोल्टी, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आणि गोल्टी मिक्स आहे, बुरकट कलर कांद्याला बघू शकता जवळून. काय भाव गेला भैया?
दोन हजार सतरा.
कुठला कांदा आहे?
कारखेडा.
गारखेड्याचा कांदा बघ शकता दोन हजार सात रुपये गेला आहे, ही पावती आहे. ही बघ शकता आश क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली बघू शकता गोल्टीची क्वालिटी, त्याच्यामुळे गाडी व्हिडिओ काढून राहिलो. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? कोटंगावची गोल्टी बघ शकता बाराशे साठ रुपये गेली, भुरकट गोल्टी थोडीशी बघू शकता, खादड पण मिक्स आहे त्याच्यात, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे ना सारख्या साईज मध्ये. काय भाव गेला काका?
एकवीस साठ.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे बघ शकता एकवीसशे साठ रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप एक साईज मध्ये आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पंचवीस शहात्तर.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघ शकता हा हायेस्ट गेला पंचवीसशे शहात्तर रुपये, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला, गोल्टा माल बघू शकता. काय भाव गेला काका?
चोवीसशे अठरा.
कुठला कांदा आहे काका? कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघ शकता चोवीसशे अठरा गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
बावीस सरपंच म्हणा.
हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
चोवीसशे नऊ.
कुठला कांदा काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा हा पण बघ शकता चोवीसशे नऊ गेलाय, पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो. थोडंसं बुरकट माल आहे मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
तेवीसशे बत्तीस.
कुठला कांदा आहे काका?
पिंपळा कुठं बुद्रुक.
पिंपळखुट्याचा कांदा बघ शकता तेवीसशे बत्तीस रुपये कांदा बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
तेवीसशे बत्तीस.
कुठला कांदा आहे काका?
तळवाड्याचा. तळवाड तळवाड.
तळवाड्याचा कांदा बघ शकता तेवीसशे बत्तीस गेलाय, पावती आहे.
घ्या ना व्हिडिओ.